वाल्मिक कराड व त्याचे सहकारी यांनी ज्या क्रूरपणे संतोष देशमुख यांची हत्या केली त्या के हत्येच्या निषेधार्थ वाल्मिक कराड याला सुद्धा फाशी व्हायला पाहिजे कारण खरा या घटनेचा सूत्रकार वाल्मिक कराडच आहे आणि या घटनेमध्ये म्हणजे अफजल खानाच्या काळामध्ये सुद्धा अशी अमानुस हत्या झाली नाही अशी अमानुस हत्या या लोकांनी या मा संतोष देशमुख जी केलेली आहे ज्याला मरताना सरकारसुद्धा विचारते की तुझी शेवटची इच्छा काय आहे पण या अमानुष क्रूर अशा वागणी कराड व त्याच्या सहकाऱ्यांनी याला पाणी मागितलं तर पाणी न देता लघुशंखवेद्वारे त्याला पाणी पाजण्यात आलं ही गुणास्पर्श बाप जेव्हा लक्षात आली तेव्हा खरंच मन हिलावून जाण्यासारखी ही घटना आहे याचा मुख्य सूत्रधार वाल्मी कराड याला फाशी झालीच पाहिजे हे आंदोलन आम्ही आज बुलढाणा जिल्ह्यामध्ये करत आहोत वाल्मिकाड फाशी झालीच पाहिजे पाहिजे संतोष देशमुख पाहिजे